कॉम स्कोअर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नमस्कार मी रुचिता आपल्या सर्वांचं स्वागत आपल्याकडे सेंद्रिय खतामध्ये जास्तीत जास्त शेणखताचा वापर केला जातो कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे घरची जनावरं असतात या जनावरांकडून घरचं शेणखत मिळतं त्यामुळे शेतकरी हे शेणखत उकिरड्यातून उपसून थेट शेतात पसरतात पण हे शेणखत व्यवस्थित कुजलेलं नसतं त्यामुळे या शेणखताचा पिकाला फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त होतं या शेणखताचा चांगला फायदा मिळवायचा असेल तर शेणखत वापरताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात जमिनीची सुपिकता जरी टिकून ठेवायची असेल तर सेंद्रिय कर्ब अत्यंत महत्वाचा आहे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर केला जातो काही शेतकऱ्यांना वाटतं शेतात शेणखत टाकलं की झालं आता जमिनीला काही देण्याची गरज नाही पण तसं नाही रासायनिक खतांच्या तुलनेमध्ये शेणखतातून मिळणाऱ्या अन्नद्रव्यांचं प्रमाण हे कमी असतं पण शेणखतामध्ये सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीत उपयुक्त सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण तयार होतं थोडक्यात शेणखत हे भूसुधारक म्हणून काम करतं शेणखतामुळे जमिनीत ऍझेटोबॅक्टर स्फुरत विरघळणारे जीवाणू यासारखे अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जीवाणू आढळतात तुम्ही जर नियमित शेणखताचा वापर करत असाल तर जमिनीत गांढूळांचंही प्रमाण वाढतं पिकांच्या पांढऱ्या मुळींची वाढ जोमदार होते जमिनीचं पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते जमिनीच्या सामूमध्येही अपेक्षित बदल होतात पण हे फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा शेणखत व्यवस्थित कुजलेलं असेल शेणखत जर व्यवस्थित कुजलेलं नसेल तर काय होतं ते पाहूया शेणखत जर व्यवस्थित कुजलेलं नसेल तर शेणखत शेतात पसरवल्यानंतर कुजण्याची प्रक्रिया सुरू होते प्रक्रियेत तापमान वाढून जमिनीत मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण होते या उष्णतेचा पिकाच्या मुळाला शॉक बसतो त्यामुळे उत्पादनात घट येते अर्धवट कुजलेल्या शेणखतामध्ये हुमणी भुंगेरा वर्गीय किडींची अंडी अळ्या असतात कुजणाऱ्या शेणात मररोग मूळकुज करपा या रोगांसाठी कारणीभूत बुरशी वाढू शकते त्यामुळे पूर्णपणे कुजलेले शेणखतच वापरावे शेणखत चांगलं कुजवण्यासाठी कंपोस्ट कल्चरचा वापर करावा कंपोस्ट कल्चर शेणखतावर टाकून शेणखत खत चांगलं खालीवर करावं प्रति टन शेणखतासाठी खतासाठी एक किलो किंवा एक लिटर कंपोस्ट कल्चर पुरेस होत शेणखतातून होणाऱ्या बुरशीजन्य रोगांचा प्रसार रोखण्यासाठी ट्रायकोंड्रमा व्हिरिडी सुडोमोनास फ्लुरोसन्स या जैविक घटकांचा वापर शेणखड्यात करावा हे घटक शेणखतावर टाक टाकून शेणखत चांगलं खालीवर करून मिसळून घ्यावा यासोबतच शेणखतामध्ये खूप जास्त प्रमाणात शेणकिडे असतात या शेणकिड्यांच्या नियंत्रणासाठी मेटारायझेम सोपली बॅसियाना यांसारख्या जैविक कीडनाशकांचा वापर करावा त्यात ओलसरपणा राहील पाणी शेणखताचा वापर करताना जमिनीची मशागत करताना शेवटी कुळवणी आधी हेक्टरी पाच ते दहा टन शेणखत मिसळावं तर भाजीपाला रोपवाटिकेमध्ये गादी वाफ्यावर चांगल्या कुजलेल्या शेणखता सोबतच वापर करावा फळबागांसाठी उपलब्धतेनुसार एकरी दहा ते पंधरा टन शेणखत द्यावं अशा प्रकारे शेणखत वापरताना काळजी घेतली तर शेणखताचा नक्कीच फायदा होईल